आता मी इकडे बसलो होतो आणि अं, सर्वज्ञ सौरभ जोशीचा ब्लॉग पाहतोय. हा पा. Friends, welcome to my new blog. तर अं, आज मम्मीला काही बरं वाटत नाही. डॉक्टर आणि ते आले होते, मम्मीला इंजेक्शन आणि सलाईन लावलं आहे. हे पा, मम्मी आता इथं झोपली आहे आणि आता दहा वाजत आले, आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि आत्ताच आंघोळ केलं मी पण. हा सर्वज्ञ आला पा. सर्वज्ञ आला तू इकडे?
सर इकडे. ए सर इकडे.
आंघोळ केलं का?
इकडे आला, इकडे इकडे ये ना भाऊ, बस.
नको ए, ती आंघोळ नाही केली. तिच्या तिच्याजवळ नको जाऊ रे सर्वज्ञ, तिच्याजवळ नको जाऊ हा.
सर, मला काय कोरोना नाही झाला रे.
इकडे मी आंघोळ केले इकडे.
अरे कुठे वाटते? हा, आंघोळ केलंय का? नाही केलं ना?
केलंय ना सर्वज्ञ. आणि ही नाही केली ना? ही पाय, कशी दिसते पाय ना.
मी पण- चल रे, इकडे.
हा?
इकडे.
सांग तर, कोणी आंघोळ केलंय? आणि ही नाही करत ना? हम्म.
मी गोळी घेते आंघोळीची.
दिसायला पण कशी दिसते पाय. माझ्यापेक्षा काळी आहे ना सर्वज्ञ?
आंघोळीची गोळी घेते मी.
माझ्यापेक्षा काळी आहे ना?
अरे मी गोरी का? मी गोरी आहे का? तो गोरा आहे.
मी ना हा.
तो बर्फ चोपडतो ना दररोज म्हणून.
सेफ्टीसाठी ना सर्वज्ञ.
इकडे.
तू काय करतो सर्वज्ञ?
मी तुला काय देते?
काय करतो तू?
माझ्या खिशात काय आहे इकडे? ए, सर, इकडे.
हम्म. तुला कळली?
ए, सर, इकडे. दुकानात जातो का?
मला दिलं?
दुकानात नाही जात का?
मला आणणार
दुकानात जातो? इकडे.
चला आपण दूध.
ए, पहिले एक पप्पी दे.
नको नको, आंघोळ करून ये म्हणा. ए सर्वज्ञ, आंघोळ करून ये तेव्हा पप्पी दे.
आंघोळ करून येऊ. असं शेंबड्या इकडे तू.
सांगतो तिला, आंघोळ कर. मी कोणाला मी कोणालाच असं पप्पी नाही देत म्हणा.
विकत दे, दहा रुपयाला एक दे. चल इकडे.
पप्पान त्यांनी पण आंघोळ केली.
आहे सर.
सर्वज्ञ. खरं?
मग तुला कोणी पप्पी बी देत नाही.
इकडे.
जा बाबा.
सर्वज्ञ, चला आपण दुकानात जाऊ आता. पप्पा पैसे द्या.
ऐ, दुकानात जातो ना? इकडे इकडे ना मग.
माझ्याकडे दे.
हातात हात दे.
याला घ्यायची हिला.
अरे हातात दे, असं.
कशात? तिला कशात देत आहे?
कपडे धुवायचे.
व्हेरी गुड. Thank you.
कपडे धुवायचे आणि मी जे करतो ते मी तर गाडी चालवतो.
पप्पी.
सर्वज्ञ इकडे, काही कामाची नाही बरं काय.
दुकानात पाठवते.
इकडे इकडे पडशील. इकडे.
चलो मुझे जाने दो.
आपण जिंकू. ए हळूहळू पडला असताना आता तू.
सर इकडे बघ.
शरद नाही, इकडे बघ.
ए बघ, ए. हे बघ, सर हे बघ. आमच्या घरी आमच्या घरी आम- आमच्यात भांडण लावतो, भांडण लावतो तो. हा? आमच्यात भांडण लावतो का तू? हम्म? आमच्या घरी येऊन इकडे.
माझ्याकडे सर्वज्ञ, मी तुला नाही मारत. तर इकडे इकडे. ए दीदी, चावू नको ना, काही वाटतं का तुला? सर्वज्ञ इकडे.
आमच्या घरी येऊन आमच्यात भांडण लावतो का तू? हा, कुठून शिकला तू? शिकला कुठून तू?
तू आंघोळ करत नाही म्हणा.
गेला भाऊ.
हां, मी करतो म्हणा ना सर्वज्ञ
हा, मी पितवतो.
दररोज. हां, मांजरला तू काय देतो? हां, मा फळी देतो.
फोन. ए, त्यांना ते तुम्ही पटवणार, तुम्ही पटवणार.
आपण व्हिडिओ करू ना त्याचं. दिसते का ती तुला?
आ आ
दिसते ते? ते पाय कशी पाहते ती. हो, तिला खायला आण काही, खायला आण काही.
चप्पल. हा हा आ आणि त्याला आणतो.
नको नको. तू जेवण केलं का?
हा
जेवण केलंय तू? काय खाल्लं?
बा.
इकडे सर्वज्ञ, तिकडं नको जाऊ. आजीला सांगू का? इकडे मोबाईल आहे, मांजरचा फोटो काढू.
आंधळा पोट चाल. हा,
हे मोबाईल घे, तुला घे.
मेंदलचा पोट चालेल नवलतच आहे.
तुला नाही माहीत?
नाही नाही, फोटो लावून दे.
तुला नाही माहीत? फोटो लावून देऊ. ए, तिला सांग माझ्यासोबत फोटो काढ मग. ए नको नको सर्वज्ञ नको. तिला सांग. ऐ सर्वज्ञ इकडे इकडे इकडे. ए पडेल बरं का सर्वज्ञ. तिला काय सांग माहिती आहे का? माझ्यासोबत फोटो काढ म्हणा.
अरे फोटो हे ना मी
चावेल बरं का तिची मम्मी येईल. आम्ही इकडे बसलो होतो आणि सर्वज्ञ सौरभ जोशीचा ब्लॉग पाहतोय. हा पा, एवढं काही दिसत नाही ते, कारण की ते जुनं मोबाईल आहे. आणि सर्वज्ञ तू सौरभ जोशीला ओळखतो? ओळखतो हो का? ब्लॉग पाहतो त्याचे. हां, सर्वज्ञ सुद्धा सौरभ जोशीला ओळखतो ना सर्वज्ञ? तर आता तो त्याचाच ब्लॉग पाहतोय. तर आता मी घरी आलोय आणि सर्वज्ञ ते मांजरसोबत खेळत आहे. हे पहा इकडं पहा, ते पहा इकडं पाहतोय आता तो. हे पहा, म्हणजे डेली असंच करतो तो. आणि आता त्याचे पप्पा पण घरी नाही, दुकानावरती गेलं त्याचे पप्पा, त्याच्यामुळे तो असं करतोय. नाही तर ना त्याचे पप्पा त्याला बेकार बोलता आता बा, नाही तर तो काहीच करत नाही मग. आता जर त्याचे पप्पा राहिले असते तर तो घरी गेला असता. हे आता त्याचे पप्पा काही घरी नाही तर तो असं करतोय. मांजर त्याला काहीच नाही करू राहिलं. ते ते हे दोन मुली पण आले.
तर आता पप्पां त्यांचा आराम वगैरे झाला आहे आणि आता पप्पां ते म्हणतात की आपण दुकानावरती जाऊ. आता हे घुंगरू घेऊन जायची आहे बा, फिनिशिंग केलं आहे पप्पां त्यांनी. आता पप्पां ते म्हणतात की आपण जाऊ. आता मम्मीला झोपलीच आहे अजून, काही बरं वाटत नाही मम्मीला. दीदी आता तिकडे आहे मागं, काम चालू आहे तिथं पण. आता मी जातो कामावरती. हे पाय घेऊन जावं लागेल, लगाम वगैरे सगळे आहेत याच्यात. फिनिशिंग केलं आहे, आता याला फिट करावं लागेल. बाकीचं कस्टमरचं पण आहे म्हणे, ते कस्टमरचं पण द्यावं लागेल. पाड्यात आलो आहे आता, पप्पां त्यांचं काम चालू होईल. आणि पप्पां ते सांगताय की तू जाय ते बैल झुलतं खांदा विण. तर आता मी घरी जातो परत आणि ते खांदा विणतो. चार वाजता येऊन पप्पा, चार वाजता येऊ ना पप्पा, चार वाजता पप्पांना चहा आणावं लागेल.
हम्म.
आणि आता पप्पां ते ये दोरी कशाला ओ पप्पा, ते दोरी मापाचं आहे हो.
ये हा, हे न्यायचे ना तर पण तरी हे बरं का मोठी आहे जास्त.
हां ते नाही ते आपल्याच हां का नाही, ते काय करू आता मी ते घेऊन जातो, तुम्ही ते दोरी काढून द्या.
हां, मोठी आहे जास्त हे ना.
हां थोडी कमी करून घेऊत ना.
अं, कमी नाही म्हटलं, खांद्याला ना डबल चालेल.
हां डबल चालेल, तेच ते का होईना मग.
हे बघ, डबल पक्षा बी डबल तेवढं बी नाही लागणार, त्याच्यातून बी उरेल. हे बाय, एकची दोन केली समजा ही. तिच्यापेक्षा थोडी लहानच पाहिजे.
निम्मे करून घेऊत, थोडं काढून घेतो वाटलं सर.
खांद्याचं माप आता, कारण आता छोटी घ्यावं लागते, पहिले मोठी घ्यायची ना.
हां तर मी एक जोड केलं आहे, तर आता दुसरं जोड करायचं आहे.
योग्यासाठी सुद्धा कमीच.
पण मम्मीला बरं नाही वाटत, त्याच्यामुळे मम्मीने म्हणजे आमचं नाशिकला जाणं, डांगसुंदरला जाणं चालूच आहे. आणि रूम पाहायला गेले होती मम्मी एक टाईम, तर तिकडं काही सापडलं नाही. आता पाहतो मम्मी ते उद्या जातील तर जातील. त्याच्यामुळे आमचं काम पण नाही होऊ राहिलं झुलतं आणि घरचं पण हे पहा इकडं सगळं म्हणजे हे आवरायचंच आहे. जेव्हा आम्ही सटाण्याला शिफ्ट होऊ तेव्हाच काम चालू होईल आता ना हो बाप्पा, जास्त तर
हम्म.
जास्त तिकडंच तेव्हाच चालू होईल. चालेल मग मी जातो आता, आपण जाऊ गावात घरी.
हम्म.
चार वाजले आणि चहा तयार झाला आहे. आता मी पप्पां त्यांना देऊन येतो. हे बा चहा तयार झाला आहे, आता देऊन येतो पप्पां त्यांना. आता पप्पां त्यांच्याकडे जाऊत, पप्पां त्यांचं पण काय काम झालं ते पण पाहूत. आणि हे पा मी इथं काम करत होतो, ये दोरी कट करत होतो, पण जास्त काही केलं नाही कारण की <laughs> कंटाळा येत होता.
पसारा टाकलाय. <laughs> अब मैं कुछ बोल नहीं सकता.
मी तुषार हे सौरभ जोशीचा ब्लॉग पाहत होतो, तर ब्लॉग पाहता पाहता थोडं कट केलं दोरी, तर ही बाकी आहे. आता तिकडून येऊ, कट करू. पप्पां त्यांच्याकडेच थांबतो किंवा नाहीतर पप्पां ते सांगतील परत जाय, तर इकडे येऊन लागेल. आता तो आता मी दुकानावरती आलो आणि पप्पां ते मला बोलताय येताना पप्पां त्यांनी मला सांडशी आणायला सांगितलं होतं आणि सांडशी काही मी आणलं नाही, चहा आणलं.
नको येऊ.
पप्पा तुम्ही चहा पिऊन घ्या पहिले, नंतर शिव्या द्या मला.
बरं का? पाणी देऊ का? हे घ्या तुमच्यासाठी बिसलरी. अजून काही? बस. आता मी जाऊ? सांडशी आणू का? आणू का नका सांगून द्या पहिले. हा.
जेवण यावं लागेल ना.
आता मी सांडशी आणायला जातो बिगर कामाचं.
आहे ते चालत नाही ना.
हां.
आहे पण बरोबर नाही ते.
पप्पांनी त्यांनी मला बोललं चांगलं. आता जातो. तर आता मी सांडशी आणले, फक्त ही ही सांडशी आणायची होती ही.
ही.
याच्यासाठी मला खूप बोलणं बसलं आणि मम्मीच खोटं बोलते आणि माझं नाव सांगून देते मम्मी. आणि सांडशी बाहेर काढलं पण नव्हतं बरं का पप्पा, तरी माझं नाव सांगून दिलं मम्मीने. आणि खरं तर मम्मीची चुकी होती. मी दीदीला विचारलं, मम्मीचं नाव सांगितलं तिने. काय देऊ तुम्हाला? हां.
काय नाही.
जाऊ का मग मी?
आता येतेच ना, पॅकेट घ्या, पैसे दे.
हो. आता पप्पांनी त्यांच्याकडून पैसे घेऊ आणि दूध पिशवी आणायचं आहे, चहा करायचा आहे. पप्पांनी त्यांना तर आणलं, पण आमचं नाही होतं. थोडंच दूध होतं, त्याचं केलं आणि पप्पांनी त्यांना पहिले दिलं. आता पप्पांनी त्यांना पॉकेट दूध घ्या पप्पा. पप्पा,
हम्म.
माझं यूट्यूबचं पेमेंट द्या याच्यातून बरं का. तरी आलो आणि यांचं काहीतरी चालू आहे का? काय चालू आहे मामा? सर्वज्ञांनी काय सांगितलं?
काय सांगितलं? काय लावायचं? काय लावू?
तू सांग ना, सर्वज्ञांनी काय सांगितलं?
इकडे रे तुझे इंजेक्शन.
तो सांगत होता नाही म्हणे, इंजेक्शनचं लाव म्हणे, त्याच्यामुळे मग इंजेक्शनचं मागवते मी. हे बघ.
सर्वज्ञ इकडे, तुला मारते मी इंजेक्शन.
काही पण पाहता तुम्ही तर. सर्वज्ञ, तू तर येडा आहे रे.
इथं मार.
चड्डी खोल, इंजेक्शन.
वाजवेत.
नको रे, नको.
इकडे इकडे इकडे. व्हायरल असं करता का म्हणा ना,
हो.
असं व्हायरल करता म्हणा, सांग रे तू.
असं करता.
तू इच्छा काढत
इकडे
हा ना, तर मी मो- मी मोठा झालाय ना म्हणा आता,
ए, इंजेक्शन दाखव, दाखव, दाखव.
दाखव.
मोठा झालाय ना म्हणा
सर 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 सर.
बघ.
पाहिलं.
पायाला दे इथं घुसू का?
दे दे.
इट it नाही. मी आता मी लावतो.
कोणचं लावू मग आता? कोणचं लावू?
थांब, पहिले जागा साफ करू देतो. असं असं
बंद
घाण जास्त आहे बरं का तिकडं.
घाण जास्त आहे तिकडे. आई जोर.
शांत बसा रे, तिचं काय नाव घेता रे तुम्ही?
इंजेक्शन इंजेक्शन, पहिले इंजेक्शन घे, मग तुला देतो.
सर्वज्ञ इंजेक्शन, सर्वज्ञ इंजेक्शन,
बंद हो ना, हो ना तिचं. नको रे, नको रे.
Injection, injection.
आई तुला इंजेक्शन इंजेक्शन इंजेक्शन. अब बोल, घोड़े जैसे नाचने लगेगा इस इंजेक्शन में, घोड़े जैसे नाचने लगेगा.
रे रे तू.
दे दे इकडे.
लागलं का तुला? थांब तिच्याकडनं बोल.
बर्थडे पार्टी फंक्शन
नंतर नंतर कोल्यानंतर सरू.
सरू मरू पाय लावतोय का कुरकुर?
मार पाय.
हो नको गो, मारू नको.
सुजून टाकेल बरं का मी तुला असं. नंतर मग संध्याकाळी तेल लावशील तू, तेल हळद गरम करून.
अरे बापरे, ए, सर्वज्ञच्या नाकाला काय झालं बा?
लागलं का सरू?
ओ बा, रक्त निघत आहे सर्वज्ञ, सर्वज्ञ रक्त निघत आहे.
सर बा
कप आण, कप, कप मध्ये टाकतो.
अब बोल अब बोल अब बोल अब बोल.
दे दे ना गो, तो लहान आहे ना.
लहान आहे तू.
लहान आहे.
वा रे वा, तोड गरे वाटे
तोंडात
<laughs>
काय रे.
भूक लागली का तुला? ए हा जेवण कर.
मम्मी आणि मी पाड्यात आलो होतो आणि सायकल आहे बघा, सायकल मस्त चालते. तर आता मीच ठेवतो सायकल. हे पहा सायकल मस्त चालते आता. मोटरसायकल पण आणि सायकल पण, हे दोन्ही मस्त माझ्याकडे राहील. मम्मी आणि मी काहीतरी काम होतं मम्मीचं, तर इथे आलो होतो. तर सायकल सहज चक्कर मारून बघितलं तर सायकल चालत होती. मग आता पप्पा म्हणे ठेव म्हणे आता चालवत जा. आता मस्त सायकल चालवत आहे दररोज, कारण की पेट्रोल पण वाया जातो. आता पप्पा ते
चांगले ना.
थोडं आवरायचं होतं त्याच्यामुळं आलो होतो इथं, तर ते आवरणं झालं आहे आता. आणि सायकल पण चांगले झाले आता. हे पाय इथं सायकल हे एक नंबर दिसते, मस्त पुसून वगैरे घेतलं आणि एक चक्कर मारून बघितलं आणि मस्त सायकल चालते आता, काही टेन्शन नाही. कारण की दुकानात वगैरे जायला सकाळी किंवा संध्याकाळी पाय पाय जावं लागायचं आणि दुकान जवळच आहे ना, बाय चान्स गाडी घेऊन जातो मी. आणि गाडी घेण्यापेक्षा तर सायकलच बरोबर आहे. आता मी सायकल गावात घेऊन जातो घरी. मी दुकानावरून आलो, तेव्हा पूजा केली मी. हे पहा तर मस्त खाटूश्यामचं गाणं लावलं आहे. तर आता मला काम आहे, खांदा आहे ना, खांद्याची दोरी कट करायची आहे, ती विणलं आहे. तर हे पहा, आणि पप्पा मम्मी दीदी मोबाईल पाहत आहे सगळेजण. आता मी हे दोरी कट करतो, तुम्हाला व्हिडिओ पण दाखवतो.
मग खूप मारले.
तर आता मम्मीने पोळी आणि सोयाबीनची भाजी केली आहे. आता जेवण करतो पहिले. आता आठ वाजत आलेत. जेवण झाल्यानंतर मग ते काम करतो. ते काम तरी एक तासाचं आहे ते काम. आता पहिले जेवण करतो. तर आता आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि ते काम करायचं होतं ते काही करत नाही आता, कारण ती नऊ वाजत आलेत. आणि आता थोडं बसतो, ब्लॉग वगैरे पाहतो. काय झालं? हां, काय झालं?
ते काम कर.
नंतर करतो. आता ते काम काही करत नाही. आता नऊ वाजत आलेत. आता थोडं ब्लॉग पाहतो स्वरूप जोशी आणि ऋषिकेशचं. ते चांगले ते चांगले ब्लॉग बनवतात, त्यांच्यावर आता मी त्यांचा ब्लॉग पाहतो आणि त्यांच्याने मी मो ते ब्लॉग बघितल्याने मी मोटिवेट होतो, मला मोटिवेट होतो.
आरोही.
तर आता त्यांचा ब्लॉग पाहतो मी. ते सक्सेस झालेत लाईफमध्ये, त्यांनी काहीतरी हासिल केलं आहे, त्याच्यामुळं मी त्यांचा ब्लॉग पाहतो. त्याच्याने मग मला हिंमत येते. तर मी ते ब्लॉग डेली पाहतो. त्यांना सबस्क्राईब पण केलं आहे, त्याच्यामुळे मला डेली ब्लॉग येतं त्यांचं. जेव्हा अपलोड करतात तेव्हाच लिंक येऊ लागतं. तर आता त्यांचा ब्लॉग पाहतो. I hope की आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब.